नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला गाई बाजारात. तर बघू शकताय बाजार किती भरलाय. तर मित्रांनो, आपण प्रत्येक रविवारी सांगोला गाई बाजार आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो आणि सांगोला म्हैस बाजार असेल, सांगोला खिल्लार बैल बाजार, खिल्लार गाई बाजार, ते पण व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुमच्या भागात गाईच्या दुधाला काय रेट चालू आहे ते गावाचं नाव टाकून काय रेट चालू आहे ते कमेंट करा, म्हणजे आपल्याला कोणत्या भागात गाईच्या दुधाला किती रेट चालू आहे ते समजेल. तर आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते पण कमेंट करा, म्हणजे तशा प्रकारच्या गायी आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. तर आज आपण सांगोला बाजारातील वेलेले असतील, पार्टे असतील, गाभण असतील, व्यायला झालेले असतील, अशांच्या किमती म्हणजे 50 म्हणजे पार्ट्या गाई बाजारात 20-25 हजाराला मिळून जातील. त्या गाईपासून आपण लाख दीड लाखाच्या गाईपर्यंत, टॉपच्या गाईपर्यंत व्हिडिओ कव्हर करणार आहे. जर कोण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. किती वेळ येताचे? चौथ्या वेताची गाय आहे. किती दिवस टाइम आहे हिला? 9 दिवस. वरचे दिवस राहिले काय? 9 दिवस टाइम आहे. बघू शकताय चौथ्या वेताचे. किती पिळले तिसऱ्याला? तिसऱ्या वेताला किती पिळले? 10-11, 10-11 लिटर. कुठलं गाव? सोनके. काय सांगितले हिचं? 90,000. काय अपेक्षा आहे फायनल? 75,000ची अपेक्षा आहे. 75,000ची अपेक्षा आहे. बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा की.
9834.
9834 20 9834 28 73 74.
9834. 28. 73 74.
बघू शकताय होंडाचा व्यवहार चालू आहे.
ये रेड बुल घर का इसका, ये रेड बुल घर का इसका, बेंगलोर जा रहा है इसके मार्फत.
ABS ABS.
ये कराट का है, सबसे बड़ा महंगा व्यापारी ये है, इसका बुल है. 5000 में सौदा तट गया है, 5000 में. हाँ, एक बार बोल बर.
कसं चालू आहे?
चालू है, एक बार बोल फक्त. याच्यात काय नाही बोलत बसायचं.
म्हणलं एक दहाला न्यायचं, एक दहालाच खोड न्यायचं.
असलं बोलत बसायचं.
आता लाईव्ह चालू आहे, एक दहालाच खोड न्यायचं. आवाज आहे, आदत आहे ती. एक दहालाच न्यायचं खोड.
एकदा या पराला करायचं या पराला करायचं आहे.
एक दहालाच खोड न्यायचं. एक दहालाच न्यायचं, लाईव्हच करायचं.
1,10,000.
ती सोडून बोल बर, ती सोडून बोल बर.
काय बोलत नाही.
ती सोडून बोल.
अहो, आदत बच्चे आहे. अहो, ते काय रांगत बसू नका.
येड्यान करू नका.
80-90 म्हणत बसू नका. 80ला देत नाही कोणी मी.
थांबा थांबा जरा, चालू करू ना 2 मिनिटं, आमचं मिटवू द्या आधी. थांबा 2 मिनिटं.
चालू आहे, 80ला देत नाही, एक दहाला द्यायचं फक्त.
हा, बोला बरं, बोला बरं. याला असले बोलत बसायचं नाही तर
एक दहालाच द्यायचं, एक दहालाच द्यायचं.
व्हिडिओ व्हिडिओ लांबचाच असतो. ए, बोल, पक्क.
नाही, हे नाही.
करू, हे तर करू. पक्क.
नाही.
करूया का?
नाही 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 नाही.
काय नाही?
दहालाच द्यायचं, त्याला कमी द्यायचं नाही.
कुठे गेलं रशीद?
एक दहा, एक दहा.
हे ते Final आणून ते बी नाही नाही लावले लावले लावले.
ABS आहे, ABS. 18 महिन्याचा आदत. नाही घेत कोण, नाही घेत कोण तुम्ही.
बरं बोल बरं, एकदा सोडून बोल, बोल नाही तर तो बोल. हा तर तसलं बोलत बस नको, बोल बरं.
एक दहाला द्यायचं फायनल. एक दहाला द्यायचं.
सकाळ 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 या परतो जा येडे होतोय सर.
एक एक दहाला फायनल.
हा सकाळ
एक दहालाच फायनल द्यायचं.
सांगोला बाजारातील लाईव्ह
एक दहालाच द्यायचं फायनल.
बरं फायनल फायनल बोल बरं,
व्यवहार कव्हर करतो.
एक दहा, एक एक दहाच
फायनल बोल बरं. बरं जाऊ दे, देतो का तू कोण?
नाही देत नाही.
शिवा आहे, तुला कळतं का? अक्कल आहे का? काय करतो का कळतं?
अक्कल आहे म्हणून मला काय माहिती असेल नाही कोणी.
बरं एकदा बोलून नोट दे बरं. बरं बोल
लाखाला कोण मागते सकाळ धर ना.
एकदा बोलून दे बरं, एकदा बोल, ती सोडून बोल, एकदा सोडून बोल.
म्हणलंय ह्या पैशालाच नाही. तीस तीस तिथे खाली देत नाही मी. आवा आदत बच्चे.
ही ही म्हणते, मी म्हणले हिथं दे, हिथं सौदा जात. हा ही नाही नाही हिथं म्हणतंय. हा नाही मेटांसाठी मेटाला येत नाही. हा बोल विचार. सकाळ सकाळ बघत ऐक ऐक की, सकाळ सकाळ बघत येडं होऊ नको, येडं होऊ नको, थंडी दिवस आहे तर.
आव नाही
थांबा थोडं, तुमच्या सौदा होईल आमचा. नाही नाही ती बी लय जिद्दीनं माल आणतंय, ती बी दर लावतं लय खेड्यात थोडं सरकार. ती पण चांगली व्यापार आहे आणि रोख पैसे घ्यायचे तर उधार द्यायला नाही कोणाला.
रोख रोख ते आठवड्याला 8,000 कमवून देत मला.
हा हा
मी एकच गेला होतो ते. नाही
धर.
काय नाही पैसे आज 18 दिवसा देऊ दे त्याच्या. फायनलच त्याला सांगितलंय. परत त्यात
त्यात काय नाही, कायच नाही.
ठेवलंय. बरं तुम्ही बोला, चला. तुम्ही बोला.
ए शिवाय खोड सोड, खोड सोडून बोल, खोड सोड, खोड सोड. ए तिकडे घ्या. गाय के मंडी में बुल का सौदा आहे, सोड शिवा. याच्या आईची पुची कळू दे. शिवा म्हणजे काय बुलाट आहे? हाडकाटा खोड हाडकाटा काय शिवा हाडकाटा धर. हा हसायचं काय लाईव्हच चालू आहे मग हाडकाटा आहे का आपलं खोंड?
लाईव्ह चालू आहे तिकडे.
हा धर.
1 10 1 10 1 10.
ए तसलं नाही बोलायचं हे नाही.
नाही नाही ते खाली नाही. 1 10 कमी ते घेत नाही रुपये सुद्धा मी,
बोल घे घे इथं घे घे इथं.
रुपये सुद्धा कमी घेत नाही मी. 1 10 घेणार.
काय करायचं काय करायचं सांग.
1 10 घेणार मी
रशा आहे.
म्हणलं की नाही नाही ते एक
ए तर लगा बाय सुद्धा माग पुढे सरकते ना.
मी एक
चला मग असलं कसलं बोलायचं नाही. हा तोपा तसले अरे तोपा लावायचा आज शिवा बाय का तोपा बढिया तोपा का व्यवहार चालू आहे. हा काय म्हणले काय कशाला?
दाजी कितीला मागत होतो खोंड मागा?
बरं दाजीचं काय माना, दाजीचं माना.
बरं जाऊ दे, मी हात नाही.
बरं दाजी तुमचं काय म्हणणं आहे? थांबा.
दाजी खोंड केवढ्याला मागतोय ती? जरा कोणी तुम्ही काय घेताय खोंड तुम्ही रा.
हा माहित आहे कप टोकन आहे ते आता. मग तुला कप टोकन मागितलंय. हा मग कप टोकन आहे द्या आम्ही कप टोकन.
एक दहालाच द्यायचं खोंड, ते खाली देत नाही.
हा मी इथं आहे बघ त्याला मी सांग
हो दुधावाय ते आडाचे गाब आहे ते 3 महिने गाब
हो, घेणारी कुठल्या गावची आहे ती?
घेणारे ह्याला चालले ते बेंगलोरला चाललंय.
कुठं
ही एजंट आहे कराडचं. हा
हे खोंड बेंगलोरला चाललंय का?
बेंगलोरला चाललंय.
होय शिवा, करायचं आहे पण बरं काय करायचं काय?
मला कोणी माहिती असेल का नाही
हे
बरं काय मागितलं पण केवढ्याला?
राव? हे शब्दाला मान दिलं म्हणून काय फुकटच मागत बसताय काय?
बर बोल, त्याला शेवटचा हात देणार तर चल दे सकाळ
म्हणलंय शेवटच सांगितलंय.
ए नोट राहू
सकाळ फक्त आता.
नाही नाही, बोला तुम्ही, बोला तुम्हीच बोला आता फायनल.
दे, थांब. काय कर नका नका, तू सांग मला, मला तू सांग मी काय तर.
मी म्हणलंय मला माझी हीच अपेक्षा आहे फायनल.
बरं ती सगळं सोडून काय बोलायचं का नाही? बोलायचं आहे का नाही?
न म्हणलंय नाही काय बोलायचं नाही. तुम्ही बोला, मी बोलून सांगतो.
मग काय मग काय
तो बोल रे एकदा शिवा, काय तरी येड्या गाडीच्या
सांगितलं की
ती सोडून काय बोलणार आहे का नाही?
करू नको.
का तीस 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 1000 न 2000 उतरून मग काय उपयोग?
बरं ह्या पैशाला जाऊ द्या फायनल. नाही ते हे मग नाही देत,
काय म्हणते 2000 कमी.
53.
बरं जाऊ दे.
नाही देत नाही आता, आता देत नाही.
ए धर आता हात घे एकदा.
कोट काका वगैरे लय झालं, माझ्याकडेच काढून घेताय तुम्ही, काय बोलताय हे? नाही नाही धरा. नाही देत.
काय म्हणते
हा
कुठं? बरं पक्का दाव बरं एकदा.
हे नाही आता देत नाही. हे दीपक भाऊ बाद झालं लय तुम्ही व्यवहार करताय.
थांब जाऊ दे, थांब थांब की. बरं
50 गाय ऐकले असते एवढ्या टायमात.
जाऊ त्याच्या आईची पुच्छ पक्का एकदा हात दाव बरं. बरं जाऊ दे, ह्या कुराडला देतो का?
म्हणलं ह्या पैसे नाही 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 देत नाही.
हे कुराडला लय करत बसायचं ना मग बोल बरं.
नाही फायनल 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 ते खाली देत नाही, ते खाली देत नाही, मी खोंडच देत नाही ते खाली नाही, ते खाली देत नाही.
बरं फायनल एकदा हात दे. याला काही येडा माणूस आहे का रे? बरं दर इकडे दे. बरं फायनल काय म्हणलं आजाल तो का?
झालं एक 10 एक 20 कोट माझं
हा झालं 2 मिनिट, 2 मिनिटं चालू, 2 मिनिट. हे फायनल काय मला सांग.
फायनल. ह्या पैशालाच नाही म्हणलंय त्यांना. अजून काय म्हणाय पाहिजे
बरं जाऊ दे, ह्या पैशाला देतो मग. योग आता लय लय देऊन मोकळा हो.
ऐका की तुम्ही हे म्हणू नका मी देत नाही फंड, शपथ देत नाही का चेष्टा नाही करत तुम्हाला.
हा हा बरं जाऊ दे, दे दिलं दिलं दिलं.
नाही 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 नाही
हा जाऊ शिव जाऊ, धर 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 शिव धर धर की सांगतो तुला.
नाही म्हणलंय म्हणलंय त्या पैसे
हा जाऊ एवढं सोड.
नाही हो, का झालं ते एवढं?
बरं एवढं सोड मग परत दारात नाही परत बरं का.
अहो माझ्या तसं घेऊन जावा.
बरं जा जा शिव जा, जा जा बरं शिव जा जा शिव जा.
नका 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 नाही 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 नका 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 नका
शिवणार आहे का नाही सांग मला, शिवणार आहे का नाही सांग फक्त.
लाखाला मागवा नका, एक पाचच घ्यायचं, लाखाला मागू नका.
मग हे असलं उलट बोलायचं नाही, उलट बोलायचं नाही.
नाही
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे.
सगळं सगळं दाखवू नका.
जा जा शिव जा, लाखाला शिव जा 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 जा
तसं नाही राव, तोटा होतोय राव माझा, शपथ तोटा आहे राव.
जा ठोकण्यास घाल नको जा जा, मी घेत नाही.
नका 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 हे नका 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 नाही मी लाखाला देत
दावणे व्यवहार हो गया 1 लाख को. ए कुठे गेला ए रशीद?
एक पाचलाच दिलं नाही.
तुला कळतं का नाही?
मी पाच तुमच्यासाठी कमी केले, तुमच्या शब्दाला मान दिलाय मी, तुमच्या शब्दाला मान दिलाय, तुमच्या शब्दाला मान दिलाय, तुमच्या शब्दाला मान दिलाय मी.
जाऊ चल रशीद. हे काय के फक्त सकाळ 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 मंडी में थोड़ा खल्लाटा हो गया है. ये माइक लो आपका.
क्वालिटी आहे तशी क्वालिटी मागे लागून देत नाही, मागे सारखं नाही त्या.
चालतंय का? चालतंय का? फक्त लय मागे लागले होतं शिवा, 1000-2000 रुपयासाठी करू नको व्यवहार.
पाचला द्यायचं, एक पाचला द्यायचं.
हा एवढं ध्यानात ठेव शिवा. 1000-2000 पण 1000-2000 साठी ऐक, 1000-2000 साठी
तुमच्यासाठी 5,000 कमी केलेत मी, मी तुमच्यासाठी 5,000 कमी, एक 10 बोलतोय मी तुमच्यासाठी 5,000 कमी. तसंच घेऊन जावा.
तर मोबाईल नंबर सांगा तुमचा.
दोन दोन पाच
9665 53 61 90
9665 53 61 90. कुठलं गाव?
एकच आदत आहे बघा 18 महिने.
एखतपूर. 18 महिन्याचा आदत आहे. 1,05,000ला होईल.
1,05,000ला मागते ती, 1 लाख मागते आपण 1,05,000 म्हणतो.
हा, 1 लाखाला मागणी होती, 1,05,000ला मिळेल.
एक पाचलाच फंड द्यायचं, एक पाचलाच द्यायचं.
तुमच्यासाठी कमी केले मी तुमच्यासाठी.
आहे की?
मी दीपक भाऊ तुमच्या शब्दाला मान, तुम्ही लाईव्ह आहे इथं, तुमची इज्जत आहे म्हणून दिलाय. देव खंड जाऊ तुम्ही लाईव्ह आहे, तुमच्या शब्दाला.
किधर है भाव?
काय झालं?
तर बघू शकताय मित्रांनो, असे व्यवहार होतात सांगोला बाजारात. तर या एका व्यवहारानेच आपला व्हिडिओ 10 मिनिटाचा झालेला आहे. आपण पुढील व्हिडिओमध्ये गायींच्या किमती कव्हर करूया. आपण यात फक्त आता लाईव्ह व्यवहारच कव्हर केला आहे. व्हिडिओ गायींच्या किमती कव्हर करायला गेलं तर अजून 10 मिनटं जातील, व्हिडिओ 20 मिनटाचा होतोय आणि लोक काय व्हिडिओ एवढा पूर्ण बघत नाहीत. त्यामुळं आपण पुढील व्हिडिओमध्ये गायींच्या किमती कव्हर करूया. एक व्हिडिओ आपण चॅनलवरती अपलोड केला आहे, त्या व्हिडिओमध्ये पण गायींच्या किमती कव्हर केलेल्या आहेत. अजून पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण गायींच्या किमती कव्हर करूया. धन्यवाद. सांगोला गाय बाजार.